हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 7वा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. चौथा श्लोक वाचत आहोत आणि त्याचं तात्पर्य तिसऱ्या पॅरेग्राफच्या चौथ्या ओळीपासून आता आपण पुढे वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर आत्तापर्यंत आपण पंचमहाभूत, पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश आणि 5 तन्मात्रा, ज्यांना इंद्रिय विषय पण म्हटलं जातं, शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध ह्या एकूण 10 तत्वांचा अभ्यास केला. आता पुढे वाचायला सुरुवात करूया.
भौतिक विज्ञानात या 10 तत्वांशिवाय इतर कशाचाही समावेश नसतो. तर आपण जेव्हा भौतिक विज्ञान, ज्याला फिजिक्स म्हटलं जातं, त्याचा अभ्यास करतो तेव्हा फक्त ही जे 5 महाभूत आहेत, पंचमहाभूत, त्याचा अभ्यास केला जातो. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध या तत्वांचा अभ्यास केला जातो. पण मन, बुद्धी, अहंकार या तत्वांचा अभ्यास केला जात नाही. बाकी सगळ्या गोष्टी आहेत ते दुर्लक्षित केल्या जातात. पुढे वाचते आहे, मानसिक क्रियांचा अभ्यास करणाऱ्या तत्वज्ञानांना सुद्धा पूर्ण ज्ञान नसते, कारण त्यांना सर्व गोष्टींचे उगम भगवान श्रीकृष्णांचे ज्ञान नसते. तर मनाच्या क्रियांचा अभ्यास करणारे जे लोक आहेत, मानसिक क्रियांचा अभ्यास करणारे लोक, ते मनासाठी खूप सारे आपल्याला सल्ले देतात, सगळं सांगतात. मन तुम्ही अशा रीतीने नियंत्रित करा वगैरे असे सल्ले देतात. पण मनाचा जो निर्माता आहे भगवान श्रीकृष्ण यांना ते जाणत नाहीत. पुढे वाचते आहे, मिथ्या अहंकार, मी आणि माझे हा सांसारिक जीवनाचा मूलाधार आहे आणि यामध्ये भौतिक क्रिया करणाऱ्या 10 इंद्रियांचा समावेश आहे. तर श्रीमद भागवतमचा तिसरा स्कंध आहे, त्यात या सगळ्याचं विस्तृत वर्णन दिलेलं आहे, जे आपण काही वर्णन अगदी सुरुवातीला हे जाणलं. तर श्रीमद भागवतम 3.10.15 ते 3.10.29 या श्लोकांमध्ये हे सगळं वर्णन विस्तृतरित्या आहे. थोडक्यात प्रभुपाद इथे देत आहेत. तर जाणून घेऊया की हा जो जीव आहे, इथे दिलाय ना मिथ्या अहंकार, तर मिथ्या अहंकार म्हणजे काय? या मिथ्या अहंकाराद्वारे हा जीव आहे तो या भौतिक जगतात इंद्रिय उपभोग करतो. म्हणजेच काय आहे, खरा तर जीव कसा आहे? जीव हा भगवंतांचा अंश आहे, आध्यात्मिक आहे, मात्र तो मिथ्या अहंकार त्याला आहे, म्हणजेच तो स्वतःला शरीर मानायला लागतो. प्राप्त झालेलं जे शरीर आहे ते म्हणजेच मी आहे असं मानायला लागतो आणि या भौतिक जगतात आपल्या मिळालेल्या ज्या इंद्रियांनी तो उपभोग करतो. आणि या भौतिक जगतात असं हे जे इंद्रिय उपभोग करण्यासाठी आवश्यक असलेली 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कर्मेंद्रिय ही आहेत ती सगळी महत तत्वामध्ये प्रकट होतात. हे सगळं आपण आधीच अभ्यास केला आहे. तर इथे जो एक शेवटी शब्द आपण वाचला की भौतिक क्रिया करणाऱ्या 10 इंद्रियांचा समावेश आहे. तर समावेश हा शब्द इथे समजवताना वैष्णवाचार्य सांगतात की जेव्हा लग्नाचं पूर्वी आमंत्रण दिलं जायचं तेव्हा पत्रिकेत काय लिहिलं जायचं? सहकुटुंब सहपरिवार लग्नाला येण्याचे योजावे असं सांगितलं जायचं, सहपरिवार यावे. तर भगवान श्रीकृष्णांनी आता हा जो 7.4 या श्लोकामध्ये केवळ 8 भौतिक तत्वांचा उल्लेख केला आहे, तर त्या तत्वांच्या संबंधित घटक सुद्धा त्यामध्ये समावेशित आहेत. म्हणून प्रभुपाद इथे सगळी 24 तत्व आहेत त्यातली त्याची सगळी माहिती देत आहेत. तर आतापर्यंत आपण पंचमहाभूतांबद्दल जाणून घेतलाय, 5 तन्मात्रांबद्दल जाणलंय, मनाबद्दल चर्चा झाली, मिथ्या अहंकार, 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय जाणून घेतलेत. <clears throat> आता पुढे वाचूया. बुद्धी ही संपूर्ण भौतिक सृष्टी किंवा महत्तत्वाचा निर्देश करते. तर बुद्धी आहे ही काय आहे? भगवंतांची भौतिक शक्ती आहे. महत्तत्व आहे ते या बुद्धी या घटकाद्वारे निर्देशित केलं जातं. तर महत्तत्व काय आहे ते पुन्हा आपण थोडक्यात जाणून घेऊया. भौतिक प्रकृतीची जी अव्यक्त अवस्था आहे, जिच्यामध्ये भौतिक प्रकृतीचे जे 3 गुण आहेत, सतोगुण, रजोगुण आणि तमोगुण, हे कसे आहेत? समान मात्रेत आहेत. तर अशा भौतिक प्रकृतीच्या अव्यक्त अवस्थेला प्रधान तत्व म्हटलं जातं. कारण उदकशायी विष्णू, ज्यांना महाविष्णू म्हणतात, ते या प्रधान तत्वावर दृष्टिक्षेप टाकतात. त्यावेळी कालशक्ती आणि जीवशक्ती ही या प्रधान तत्वावर ते स्थापित करतात. आणि त्यामुळे असा दृष्टिक्षेप टाकल्यामुळे प्रधान तत्वामधले जे समप्रमाणात शांत असलेले जे 3 गुण आहेत त्यांच्यामध्ये चढाओढ सुरू होते, क्षोभ निर्माण होतो आणि तिथे महत्तत्व हे व्यक्त अवस्थेमध्ये प्रकट होतं. तर या महत्तत्वाचं ज्ञान म्हणजे काय आहे? बुद्धी हा घटक आहे. पुढे वाचते आहे, म्हणून भगवंतांच्या 8 भिन्न शक्तींद्वारे भौतिक जगताची 24 तत्वे अभिव्यक्त होतात. तर कशी 24 तत्व आहेत बघूया. 5 म्हणजे पंचमहाभूत अधिक 5 तन्मात्रा ज्याला इंद्रिय विषय पण म्हटलं जातं, 5 ज्ञानेंद्रिय अधिक 5 कर्मेंद्रिय, हे झाले 5, 4 वेळा म्हणजे 5 चौक 20 झाले. मग मन, बुद्धी, मिथ्या अहंकार म्हणजे 20 अधिक 3 झाले 23. आणि ही जी भौतिक प्रकृती आहे तिचे 3 गुण आहेत, त्यांना एकत्रितरित्या 1 असं धरलं जातं आणि म्हणून 23 अधिक 1 24 अशी 24 तत्व ही सगळी काय आहेत, भौतिक जगताची 24 तत्व आहेत. पुढे वाचते आहे, ही 24 तत्वे म्हणजे नास्तिक सांख्य तत्वज्ञानाची विषय वस्तू आहे. तर सांख्य तत्वज्ञानाचा अभ्यास करणारे जे सांख्य तत्वज्ञानी असतात ते जेव्हा इथे दिलंय ना विषय वस्तू आहे, तर विषय वस्तू आहे म्हणजेच काय आहे, ते या सगळ्या तत्वांचा एक एक करून या विषयांचा अभ्यास करतात. 1 2 3 अशा प्रकारे ते संख्यांनी मोजतात आणि हे जगत कुठच्या घटकांनी बनलं आहे याचा ते अभ्यास करत राहतात. त्यांना इथे काय म्हटलं आहे, नास्तिक सांख्य तत्वज्ञानी. का बरं असं म्हटलंय, कारण हे जे 24 घटक आहेत त्या घटकांचा उगम भगवान श्रीकृष्णांपासून होतो आहे, त्यांच्याकडून होतो आहे, यावर या सांख्य तत्वज्ञानांचा विश्वास नसतो. त्यांना काय वाटतं, ही जी भौतिक प्रकृती आहे ती कायम राहते आणि तिच्यामधूनच हे घटक येत असतात. पुढे वाचते आहे, मूळतः ही सारी तत्वे म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या शक्तीच्या उपशाखा आहेत आणि त्या सगळ्या उपशाखा आहेत त्या त्यांच्यापासून म्हणजे भगवान श्रीकृष्णांपासून भिन्न होतात. भगवंत म्हणतात ना, भिन्ना प्रकृती अष्टधा, ते सगळे जे शक्ती आहेत त्या काय आहेत, माझ्यापासून भिन्न आहेत, या भौतिक जगतात कार्य करणाऱ्या आहेत.
परंतु अल्पज्ञ सांख्य तत्वज्ञान्यांना श्रीकृष्ण हेच सर्व कारणांचे कारण आहेत हे ज्ञात नसते. तर अल्पज्ञ सांख्य तत्वज्ञानी म्हटलं इथे का बरं? कारण त्यांना वाटतं हे जगत आहे, भौतिक जगत, ते कायम राहतं. या सृष्टीचा कुणी सृष्टी करता नाहीये. ते केवळ 24 तत्वांना मोजतात, पण त्या तत्वांचे मूळ स्रोत, मूळ उगम भगवान श्रीकृष्ण आहेत, त्यांना ते समजूनच घेत नाहीत आणि म्हणून त्यांना अल्पज्ञ म्हटलं जातं. तर प्रभुपाद आता शेवटी म्हणत आहेत, भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे सांख्य तत्वज्ञानाच्या विवेचनाचा विषय म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या केवळ बहिरंगा शक्तीची अभिव्यक्ती होय. तर भगवद्गीतेत जे काही सांगितले आहेत हे घटक, त्या घटकांचाच सांख्य तत्वज्ञानी अभ्यास करतात. विवेचनाचा, अभ्यासाचा त्यांचा तो विषय असतो. म्हणजेच भगवंतांची जी बहिरंगा शक्ती आहे, भौतिक शक्ती आहे, त्याच्याच प्रकटीकरणाचा ते अभ्यास करतात. पण हे जे प्रकटीकरण आहे त्याचा निर्माता कोण, त्याचा नियंत्रण करता, नियंता कोण, त्या घटकांचा भोक्ता कोण आहे, हा भोक्ता एक व्यक्ती आहे, हे सगळं ते सांख्य तत्वज्ञानी मानत नाहीत, स्वीकारत नाहीत. का बरं? कारण ते अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून भगवान श्रीकृष्णांनी जे वैदिक शास्त्रातलं ज्ञान दिलेलं आहे ते समजून घेत नाहीत आणि त्यामुळे ते केवळ ही बहिरंग शक्तीची जी प्रकटीकरणं आहेत, हे सगळे जे तत्व जी सांगितले 24 तत्व, त्याचाच ते अभ्यास करत राहतात. अशा रीतीने आपण हा जो 7.4 हा श्लोक आहे तो समजून घेतला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.